स्मरण गणपतीचे सोलापूरच्या प्रतिष्ठेचे. आपल्या लाडक्या गणपतीच्या आगमनाची ओढ सर्वांनाच लागली आहे. मागील वर्षी आपण सोलापुरातील अष्टविनायक गणपतीचे स्मरण केले. यंदा आपण सोलापुरातील सार्वजनिक गणपतींचे स्मरण करणार आहोत. यातील पहिला आणि मानाचा गणपती म्हणजे आजोबा गणपती. या गणपतीला सुमारे 140 वर्षांची तेजस्वी परंपरा आहे. 1885 मध्ये शुक्रवार पेठेतील जुन्या पिढीतील काही मंडळींनी एकत्रित येऊन सार्वजनिक स्वरूपात आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना केली. यात प्रमुख कार्यकर्ते वजीरकर, कवळे, शेटे, नंदीमठ, पंठाळकर, देशमुख, गणेचारी, शिरगिरी, नंधाळ, आवटे या विविध घराण्यातील व्यक्तींचा सहभाग होता. आजोबा गणपती सुरुवातीला शुक्रवार पेठेतील शेटे यांच्या घरासमोर आणि त्यानंतर त्रिपुरांतकेश्वर मंदिरात बसून तेथेच गणेश उत्सव साजरा करण्यात येत होता. नंतर गणेश उत्सव साजरा करण्यासाठी बसवेश्वर मंडळाची स्थापना करण्यात आली. सध्या पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याची मागणी होत आहे. मात्र सुमारे 140 वर्षापूर्वीच आजोबा गणपतींनी या संकल्पनेची मुहूर्तमेढ रोवली आहे. ही माहिती जर का आवडली असेल तर लव Solapur पेज फॉलो करा. भेटूया दुसऱ्या भागात दुसऱ्या गणपतीचे स्मरण करायला. गणपती बाप्पा मोरया.